नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यात एक मोठा प्रशासकीय निर्णय घेण्यात आला आहे. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी 14 जुलै रोजी जिल्हा परिषदेमधील 59 गट आणि 118 पंचायत समिती गणाची प्रभाग रचना अधिकृतपणे जाहीर केली. यावेळी तब्बल 13 गटाची नावे बदलण्यात आली आहे. तर अचलपूर तालुक्यातील एका गटात वाढ आणि चंद्रपूर रेल्वे तालुक्यात एका गटात घट झाली आहे. जिल्हा परिषद व 14 पंचायत समित्यांवर मागील 3 वर्षापासून प्रशासन राज सुरू आहे. ग्रामविकास विभागाच्या 12 जून 2025च्या निर्देशनानुसार 2011च्या जनगणनेचा व 2017च्या प्रभाग रचनेचा आधार घेत सदस्य संख्या व प्रभाग ठरवण्यात आले आहेत. यानुसार जिल्हा परिषदेचे 59 गट कायम, त्याअंतर्गत 118 पंचायत गण निश्चित. संबंधित गटातील मोठ्या गावाच्या नावावर गणांना नाव देण्यात आले आहे. प्रक्रियेचा पुढील टप्पा 21 जुलैपर्यंत हरकती न सूचना दाखल करता येणार. 28 जुलैपर्यंत जिल्हाधिकारी विभागीय आयुक्ताकडे प्रस्ताव सादर करतील. 11 ऑगस्टपर्यंत विभागीय आयुक्त निर्णय देतील आणि 18 ऑगस्टला अंतिम मंजुरीसाठी राज्य निवडणूक आयोगाकडे प्रभाग रचना सादर होणार. ही संपूर्ण प्रक्रिया जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. ताज्या घडामोडीसाठी जोडलेले रहा SMR न्यूजवर.